हं.
हा, टेपाळ साहेब का?
हो.
हा, दिग्विजय पाटील बोलतोय, प्रहार संघटनेचा जिल्हाध्यक्ष बोलतोय इथनं इस्लामपुरातनं.
हां, बोला बोला.
ते इथं आपलं ब- खेड रस्त्याला काम चालू आहे.
हं, हं.
तुम्ही किती वेळा आला बरं इकडं?
मी दररोज येऊन जातो, बोला की.
आता बरं का, इथं काम चालू आहे, यांनी सगळं उरकत आणलं. दररोज नाही आलेला तुम्ही, मी इथंच आहे दररोज, मी रोज बघतोय तुम्ही किती वेळा येताय.
बरं. बरं बरं ठीक आहे की हां.
हा, मग तर काम इथलं ह्यांनी अक्षरशः डांबर मारतच नाहीत. जेवढी क्वांटिटी तुमच्या ह्याला आहे ते तिने डायरेक्ट आता मुरुम हातरायला चालू झाले, मागणं आत्ताच रस्ता उकरायला चालू झालाय.
बरं. हं.
मग ह्याच्याकडे लक्ष देणं कुणाचं काम आहे बरं?
बरं. आहे, माझंच काम आहे.
म- काय?
माझंच काम आहे.
बर, मग हे आता ह्याने डांबर सुद्धा नाही या रस्त्यावर, त्या डांबर मारून आणि त्याच्यावर डस्टचा देव फिरवायला लागल्यात.
हां. हं.
त्याच्यावर आता हे दगड राहणार आहेत का? मागणं आहे असा रस्ता उ- उचलत चाललाय, त्याला काय करायचं बरं?
डस्ट कुठं डस्ट मारली?
हम्म. आता ते डांबर आणि डांबर मारलेलं नाही.
नाही, असं नाही होणार हो.
मी इथं आहे, तुम्ही येताय का इथं जरा?
नाही, मी सांगलीमध्ये आहे हो. थोडा वेळ लागेल मला यायला जरा.
मग यान- बर का, हे जरा कसं आहे, हा रस्ता आहे सगळा अं, पाणंद रस्ता आहे, शेतकरी येणं जाणं आहे.
हां. बरोबर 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 साहेब, आता तुम्ही बघितलं असेल तर बघा बरं का.
हम्म, हम्म.
आता अं, तुम्ही आता कुठं एक्झॅक्ट कुठल्या स्पॉटला आहे मला सांगा.
मी एक्झॅक्ट इथं ते एम डी पवार साहेबांची विहीर आहे तिथं आहे. हिने अजिबात डांबर रस्त्याला हातरलेलं नाही. आपलं कोण नाही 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 कोण जर ऐकून घ्या, ऐकून घ्या, हे जर कोण विचारत नसलं, उगाच हानाहानी करत असला तर ह्याला काय उपयोग नाही बरं का.
जरा ते असं होणार नाही आपल्याकडे. ऐकून घ्या, ऐकून घ्या. हां. हं. नाही नाही नाही, असं होत नाही, असं होत नसतंय.
हे का नाही, हे का नाही, म- परत सगळ्यांनीच मागात पडेल. म्हणजे कॉन्ट्रॅक्टर असेल नाही आणि कोण असेल.
बरोबर आहे. नाही, मग तुम्ही दररोज आहे म्हणताय ना, तुम्हाला मी आता तुमच्या ह्या नंबरला व्हिडिओ काही पाठवतो बरं का. त्यांनी डांबर मारला नाही म्हणताय ना तुम्ही?
नाही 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 इथं उभारलोय मी कामावर, आता हातरायला लागले डांबर इथं हे.
हां.
तर काहीच नाही, काहीच नाही.
हां हां.
तुम्हाला जर कोण विचारत नसलं, ऐकून घ्या, हे जनतेच्या करातनं शेतकऱ्याच्या कर रूपी दिलेला पैसा आहे.
हं, हं, हं. शंभर टक्के तुम्ही काळजी करू नका आपलं.
आणि काय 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 सांगू नका तुम्ही, या ती एस्टिमेट घेऊन घेऊन या इथं, काय कसं कसं आहे बघू घेऊ.
ठीक आहे, ओके.
क- कधी येणार कधी?
हो चालेल. एक दीड तास लागेल मला, दीड दोन तास लागतील हो.
हा हा, दीड तासात मी थांबतो इथं. इथं कुणा घरातलं पैसे नाही ते, हे शेतकऱ्यांनी कर रूपी भरलेले पैसे आहेत.
थांबा थांबा. आमचा मान. हो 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 बरोबर बरोबर बरोबर.
आलं का लक्षात? आणि ते व्यवस्थित झालं पाहिजे.
बरोबर. शंभर टक्के व्यवस्थित होत आहे काम, त्याची काळजीच करू नका तुम्ही.
व्हिडिओ कॉल करताय का इथं? हिने डांबर किती मारले बघूया का? येताय का तुम्ही इथं? डांबर माराय नाही बरं काय, कोण आहेस तू?
आत
इथं डांबर मारायचं नाही, ते येऊन बघून दे अधिकारी, डांबर मारायचं नाही इथं.
मी काय करतो, आमचे ते महेश पवार म्हणून आहे, त्यांना पाठवतो मी आता इथं.
कोण आहेत?
महेश पवार म्हणून आहे, त्यांना पाठवतो मी.
हा, इथं डांबर मारायचं नाही, इथला फोटो घेतो मी.
हां हां.
आणि अजिबात डांबर मारलेला नाही.
घ्या घ्या घ्या. बरं बरं ठीक आहे, बोलतो मी त्याच्याशी, बोलतो बोलतो.
आपल्यावर कोण आता एसी कोण आहेत साहेब वर?
सुभाष पाटील म्हणून आहे डेप्युटी इंजिनियर.
बर, छान, एक नंबर, एक नंबर, काय अडचण नाही.
हां. ठीक आहे.